धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. अवधान एमआयडीसी चोरट्यांचा पुन्हा धुमाकूळ, एकाच रात्री चार ठिकाणी चोरी, व्यापारी भयभीत. अवधान एमआयडीसी परिसरात काल रात्री चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घालीत एक दोन नव्हे तर तब्बल पाच ठिकाणी चोऱ्या केल्यात. या संदर्भात घटनांची नोंद करण्याचं काम दुपारी उशिरापर्यंत मोहाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मिळालेल्या माहितीनुसार अवधान एमआयडीसी परिसरात चोरट्यांनी चार व्यापारी आस्थापनांना लक्ष्य केलंय. यात Monica foods, Jaydurga industries, Malak paints आणि नवनाथ स्पाइसेस यांचा समावेश आहे. चोरट्यांनी जयदुर्गा इंडस्ट्रीज येथील गल्ल्यांमधील दोन ते चार हजारांची रोकड, मलक पेंट्स येथून पाच ते सहा हजारांची रोकड तर नवनाथ स्पाइसेस येथून चोरट्यांनी चक्क तिजोरीच लंपास केली. तिजोरीत असलेल्या साडेचार लाख रुपये चोरून नेले आहेत. दरम्यान चोरट्यांचे कारनामे येथील सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. सदर घटना आज सकाळी उघडकीस येताच मोहाडी पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. यात मोहाडी पोलीस ठाण्याचे P I Shashikant Patil, P S I Sandeep Kale, P S I Ashok Waghmode, police constable Pawan Thorat यांच्यासह शोध पथकातील कर्मचारी, श्वान पथक, ठस्से तज्ज्ञ, विभाग प्रमुख श्री भावसार यांचा समावेश होता. श्वानाने चोरी झालेल्या ठिकाणांहून काही अंतरापर्यंत माग काढला, मात्र पुढे ते अयशस्वी ठरलेत. तर ठस्से तज्ज्ञांनी चोरट्यांच्या ठश्यांचे नमुने गोळा केलेत. दरम्यान नवनाथ स्पाइसेस येथील तिजोरी पोलिसांना काही अंतरावर तोडलेल्या अवस्थेत रस्त्याच्या काठावर सापडली. मात्र या तिजोरीतील साडेचार लाख रुपये मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला आहे. या प्रकरणी दुपारी उशिरापर्यंत पोलीस कार्यवाही सुरू होती. दरम्यान एकाच रात्री चार ठिकाणी झालेल्या या चोरीच्या घटनांमुळे अवधान एमआयडीसी परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत.
एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.